बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. कोल्हापूरच्या एकावन्नाव्या महापौरपदी भाजपच्या नगरसेविका रूपाराणी संग्रामसिंह निकम तर सेहेचाळीसाव्या उपमहापौरपदी जनसुराज्याचे अक्षय विक्रम जरग विजयी झाले. Kolhapur महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच महायुतीनं भगवा फडकवलाय. रूपाराणी निकम यांनी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार सचिन शेंडे यांचा सेहेचाळीस विरुद्ध पस्तीस मतांनी पराभव केला, तर अक्षय जरग यांनी काँग्रेसचे दुर्वास कदम यांचा अकरा मतांनी पराभव केला. निवडीनंतर त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष केला.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. भाजप सव्वीस, शिंदेगट शिवसेनेला पंधरा, अजित पवार राष्ट्रवादी गटाला चार जागा मिळाल्या. जनसुराज्य शक्ती पक्षाला एक जागा मिळाली. जनसुराज्यनं महायुतीला पाठिंबा दिल्यानं महायुतीचं संख्याबळ सेहेचाळीसवर पोहोचलंय, तर विरोधी महाविकास आघाडीला पस्तीस जागा मिळाल्या आहेत. त्यामध्ये काँग्रेसला चौतीस तर उबाठा शिवसेनेला एक जागा मिळाली आहे. महापौर पद ओबीसीसाठी राखीव होतं. आज पीठासन अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली महापौर उपमहापौर पदाची निवडणूक झाली. तत्पूर्वी महायुतीचे सर्व नगरसेवक भाजपच्या कार्यालयातून आराम बसमधून महापालिकेकडे रवाना झाले. या बसचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. महापौर पदाच्या उमेदवार रूपाराणी निकम, उपमहापौर पदाचे उमेदवार अक्षय जरग, आमदार राजेश क्षीरसागर आणि खासदार dhananjay mahadik कारमधून महापालिकेत दाखल झाले. या कारचं सारथ्य खासदार dhananjay mahadik यांनी केलं. त्यांच्यासमवेत भाजपचे महेश जाधव, विजय जाधव, सत्यजित कदम, समित कदम, प्राध्यापक जयंत पाटील महापालिकेपर्यंत आले होते. आराम बसमधून महायुतीचे सर्व नगरसेवक महापालिकेत दाखल झाले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते बाजारगेट पर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. ओळखपत्र पाहून नगरसेवक आणि पत्रकारांना प्रवेश देण्यात आला. महायुतीचे नगरसेवक आणि नगरसेविका फेटा बांधून सभागृहात आल्या होत्या. अजित पवार यांच्या निधनामुळे राष्ट्रवादीच्या चार नगरसेवकांनी मात्र फेटा बांधला नव्हता, तर काँग्रेसचे नगरसेवक गांधी टोपी घालून आले होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे अकरा वाजता सभागृहात आले. महापौर पदासाठी रूपाराणी निकम यांचे दोन तर काँग्रेसचे सचिन शेंडे यांचा एक अर्ज दाखल झाला होता. हे तीनही अर्ज वैध असल्याचं पीठासन अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. त्यानंतर अर्ज माघारीसाठी पंधरा मिनिटांचा वेळ देण्यात आला. त्यामध्ये कुणीही माघार घेतली नाही. त्यामुळे हात वर करून मतदान घेण्यात आलं. त्यामध्ये महायुतीच्या रूपाराणी निकम यांना सेहेचाळीस तर काँग्रेसचे सचिन शेंडे यांना पस्तीस मतं मिळाली. त्यामुळे जिल्हाधिकारी येडगे यांनी रूपाराणी निकम यांची निवड झाल्याचं जाहीर केलं. त्यानंतर उपमहापौर पदाची निवडणूक झाली. या पदासाठी महायुतीकडून जनसुराज्यचे अक्षय जरग तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे दुर्वास कदम यांचे अर्ज दाखल झाले होते. त्यासाठीही हात वर करून मतदान घेण्यात आलं. त्यामध्ये अक्षय जरग यांना सेहेचाळीस तर दुर्वास कदम यांना पस्तीस मतं मिळाली.
या निवडणुकीत अक्षय जरग अकरा मतांनी विजयी झाल्याचं जाहीर केलं. प्रशासनाच्या वतीनं नूतन महापौर आणि उपमहापौरांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी सत्कार केला. निवडीनंतर नूतन महापौर रूपाराणी निकम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महायुतीला पहिल्यांदाच महापौर पद मिळालंय. निवडणूक काळात दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यावर आपला भर राहील. शहराचा सर्वांगीण विकास आणि हद्दवाढ होण्यासाठी प्रयत्नशील राहू, असं रूपाराणी निकम यांनी सांगितलं. मुबलक पाणी, कचरा व्यवस्थापन यासह महापौर आपल्या दारी हा उपक्रमही राबवणार असल्याचा आपला मानस असल्याचं महापौर निकम यांनी स्पष्ट केलं.
या पदाचा नक्कीच मान ठेवीन आणि Kolhapur शहर मायमाऊलींनी आमच्यावरती महायुतीवरती जो विश्वास ठेवला आणि आज हे खूप प्रचंड मोठं यश आज Kolhapur महानगरपालिकेला महायुतीला मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या नजदीकच्याच काळामध्ये सुद्धा या सगळ्या पदांचा किंवा या सगळ्या ज्या महायुतीने ज्या काही लोकांना आश्वासन दिलेले आहेत ते पूर्ण करण्याचा सुद्धा माझा मानस आहे. आणि नगरसेवक जनतेच्या दारी असं नेहमी असतं, परंतु आता महापौर जनतेच्या दारी हा एक संकल्प घेऊन मी येत आहे, ज्याच्यामध्ये महिन्याच्या दर पाच तारखेला अकरा ते दोन वाजता महानगरपालिकेच्या या चौकामध्येच जनतेचे जेवढे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा माझा मानस आहे.
महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडीनंतर संग्रामसिंह निकम यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.